नमस्कार मित्रांनो, भारतातील सर्वात उंच धबधब्यापैकी एक असलेला हा धबधबा. पश्चिम घाटातील हिरव्यागार वनराईमध्ये वसलेला हा धबधबा निसर्गाची एक अद्भुत आणि मनमोहक निर्मिती आहे. सुमारे आठशे तीस फूट उंचीवरून कोसळणारा हा धबधबा दक्षिण आशियातील सर्वात उंच नैसर्गिक धबधब्यापैकी एक मानला जातो. कुठे आहे हा धबधबा? काय नाव आहे ह्या धबधब्याचे? जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. जोग धबधबा, ज्याला गेरसोप्पा धबधबा किंवा जोगदागुंडी या नावांनीही ओळखले जाते. जोग धबधबा हा Shimoga जिल्ह्यात सध्याच्या लिंगनमक्की धरणाजवळ आहे. शरावती नदीचा प्रवाह एका प्रचंड खडकाळ कड्यावरून खोलदरीत कोसळतो, ज्यामुळे हा भव्य धबधबा तयार होतो. जोग धबधब्याचे पाणी खाली कोसळताना चार वेगवेगळ्या प्रवाहांची निर्मिती करते, ज्यांची नावे अशा प्रकारे आहेत. राजा हा प्रवाह एका अखंड स्तंभाप्रमाणे सरळ खाली कोसळतो आणि सर्वात उंच असतो. राणी हा प्रवाह डोंगराच्या बाजूने शांतपणे फेसाच्या चादरीसारखा खाली उतरतो. रोअरर हा प्रवाह राजा प्रवाहाजवळ एका मोठ्या खोलगट भागात आदळून मोठा आवाज करत वेगाने खाली येतो. रॉकेट हा प्रवाह अनेक लहान जेट्ससारखा वेगाने खाली झेपावतो. पावसाळ्याच्या दिवसात, म्हणजे जून ते सप्टेंबर या काळात या चारही प्रवाहांची भव्यता आणि जोर अत्यंत वाढतो. या काळात धबधबा पूर्णपणे भरलेला असतो, ज्यामुळे त्याचे सौंदर्य आणि आवाज अधिक प्रभावी होतो आणि म्हणूनच पावसाळा हा जोग धबधबा पाहण्यासाठी उत्तम काळ असतो. जोग धबधबा केवळ पर्यटनासाठीच नव्हे, तर जलविद्युत निर्मितीसाठी देखील महत्त्वाचा आहे. या धबधब्याजवळ महात्मा गांधी जलविद्युत प्रकल्प आहे, जो एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून कार्यरत आहे. लिंगनमक्की धरणातील पाणी व्यवस्थापनामुळे धबधब्याच्या प्रवाहावर नियंत्रण ठेवले जाते, ज्यामुळे पर्यटकांना खासकरून पावसाळ्यात याचे रौद्ररूप पाहायला मिळते. जोग धबधबा हे पश्चिम कर्नाटकातील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे, जेथे नैसर्गिक सौंदर्य आणि मानवी अभियांत्रिकीचा सुंदर संगम पाहायला मिळतो. या ठिकाणी सुमारे एक हजार चारशे पायऱ्या उतरून धबधब्याच्या पायथ्यापर्यंत जाता येते, जिथून त्याचे विहंगम दृश्य अनुभवता येते. या धबधब्याला भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात उंच प्रपात धबधबा म्हणूनही ओळखले जाते. हा धबधबा दरवर्षी लाखो पर्यटकांना आकर्षित करतो आणि निसर्गाच्या भव्यतेची एक अविस्मरणीय अनुभूती देतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.